दिवाळी सणाचे औचित्य साधून कोकणातील दि म्हसळा टाइम्स या वृत्तपत्राच्या दिवाळी अंकाचे प्रकाशन समारंभ नुकताच पनवेल येथे पार पडला. माजी खासदार आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते या अंकाचे प्रकाशन करण्यात आले. याचवेळी पत्रकारितेतील उल्लेखनीय योगदानासाठी देवेंद्र भुजबळ यांना लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते माध्यमभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा माध्यमभूषण पुरस्कार दि म्हसळा टाइम्सच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त रुक्मिणी पांडुरंग पोटले चॅरिटेबल ट्रस्ट, मुंबई आणि आदर्श शैक्षणिक समूह संचलित डी डी विस्पुते अध्यापक विद्यालय आणि आदर्श टीचर्स ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने प्रदान करण्यात आला. पुरस्कार निवड समितीचे प्रमुख तथा ज्येष्ठ लेखक सुनील चिटणीस यांनी यावेळी बोलताना सांगितले की, प्रसार माध्यमातील सततची उपक्रमशीलता तसेच नवोदित पत्रकार, लेखक आणि कवी यांना सातत्याने प्रेरणा देऊन मार्गदर्शन करून व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल देवेंद्र भुजबळ यांची माध्यमभूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली असल्याचे सांगितले. कार्यक्रमापूर्वी देवेंद्र भुजबळ यांनी लिहिलेले माध्यमभूषण हे पुस्तक लोकनेते रामशेठ ठाकूर यांना भेट दिले आणि त्यातील व्यक्तिरेखांविषयी सविस्तर माहिती दिली. पुस्तक चाळल्यानंतर लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी या पुस्तकामुळे मराठी साहित्य विश्वात एका वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकाची भर पडली आहे असे गौरवोद्गार काढत देवेंद्र भुजबळ यांचे अभिनंदन केले. या कार्यक्रमावेळी दि म्हसळा टाइम्सचे संपादक रमेश पोटले, न्यूज स्टोरी टुडेच्या निर्मात्या अलका भुजबळ, पत्रकार गणेश कोळी, रवींद्र मालुसरे, ज्येष्ठ लेखक सुनील चिटणीस, देवेंद्र भुजबळ, मुंबई मराठी वृत्तपत्र वाचक संघाचे चंद्रकांत मालुसरे, श्री चव्हाण, मनोहर मांदाडकर, लीना रटाते, रमेश पाखड, शंकर मोटसिंग, स्वागत पोटले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
श्रीयुत रमेश संपादक, संस्थापक संपादक रमेश पोटले आणि संपादिका सौ शुभदा पोटले यांच्या दि म्हसळा टाइम्स या दिवाळी अंकाचं प्रकाशन, त्याचं वर्तमानपत्र आहे आणि त्याचं दिवाळी अंकाचं प्रकाशन इथं होत आहे. या निमित्तानं उपस्थित आमचे भुजबळ साहेब, सौ भुजबळ, त्याचबरोबर चिटणीस तुम्ही तरी आमचे पनवेल टाइम्सचे संपादक गणेश कोळी आणि दि म्हसळा टाइम्सचे संपादक रमेश पोटले, सर्व उपस्थित मान्यवर, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा दि म्हसळा टाइम्स या दिवाळी अंकाचं प्रकाशन होत आहे. खरं तर हा दि म्हसळा टाइम्स आणि साधारणतः पनवेल, उरण, रायगड जिल्हा याचे संबंध गेले पंधरा वीस वर्षाच्या अगोदरपासून आहेत आणि ह्या दिवाळी अंकामध्ये तो अंक फार चांगलाच असतो. या दिवाळी अंकामध्ये त्यांनी अनेक लेख, कविता आणि त्याचबरोबरीनं काही गझल वगैरे विविध प्रकारचं साहित्य यामध्ये दिलेलं आहे आणि हे सर्व इतकं वाचनीय आहे की एकदा अंक आपल्या हातात घेतला की पूर्ण होईपर्यंत थांबणार नाही अशा प्रकारचा अंक झालेला आहे. आणि म्हणून या दि म्हसळा टाइम्स या दिवाळी अंकाला मी शुभेच्छा देतो आहे आणि ह्या दिवाळी अंकाचं प्रकाशन झालं आहे असं जाहीर करतो. दि म्हसळा टाइम्सच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन होत असताना आपल्या ह्या मा महारा रायगडमध्ये नव्हे तर महाराष्ट्रातील एक अतिशय कार्य कुशल असे एक सरकारी कर्मचारी, ऑफिसर्स आणि त्याचबरोबर कामगार क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे देवेंद्र भुजबळ साहेब यांनी एका नव्या विषयाला हात घातलेला आहे. आणि आजच्या ह्या जगामध्ये जे जग तर आहेच, भारत आहेच, आपल्या महाराष्ट्रात आणि ह्या परिसरातसुद्धा समाजमाध्यमांचा फार मोठा असा शिलशिलाट झालेला आहे. इतकी समाजमाध्यमांमध्ये ज्याला आपण म्हणता येईल की जो उठतोय तो काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचं असं वर्तमानपत्र काढतोय, चॅनल काढतोय, पोर्टल काढतोय, अशा प्रकार झालेलं आहे. त्यामुळे खरं काय खोटं काय हे समजायला मार्ग नसतं. आणि त्याच्यामध्ये हे आपल्याला काही लोक असे आहेत की ज्यांनी अतिशय चांगलं असं याच्यामध्ये काम केलेलं आहे. ते काम करत असताना त्यांना आता ते कवी असतील, लेखक असतील, शास्त्रज्ञ असतील, विविध क्षेत्रामध्ये त्यांनी काम केले, प्रसिद्धीपासून लांब आहेत. अशा लोकांना त्या त्या साधारणतः समाज ज्यापर्यंत पोचवणं, समाजभूषण म्हणून ज्यांचा उल्लेख करता येईल असे व्यक्ती आपल्यापुढे ठेवण्याचं काम देवेंद्र भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं माध्यमभूषण म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये की आता हे माध्यमं आता भरपूर झालेली आहेत. दृकश्राव्य किंवा आणखीन दृकश्राव्य प्रकारामध्ये तुम्हाला टी व्ही असेल, वर्तमानपत्र असेल, अंक असेल, विविध प्रकारचे असे आलेले आहेत. आणि आता ते व्हॉट्सअप बिट्सअप वगैरे तर इतकं आलेलं आहे की त्यात खरं काय खोटं काय हे समजायलाच मार्ग नसतं. अशा वेळेला देवेंद्र भुजबळ साहेबांनी अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे की जे चांगले लोक, उदाहरणार्थ मधुमंगेश कर्णिकर साहेबांसारखे जे काही प्रसिद्ध असे कवी आहेत, आधी ज्यांना खऱ्या अर्थानं समाजभूषण म्हणून आपलं म्हणता येईल, तर अशा प्रकारच्या व्यक्ती आणि ज्यांना बा महाराष्ट्र सरकार भारत सरकारचे पुरस्कार मिळाले अशा व्यक्तींना लोकांपर्यंत पोचवण्याचं आणि त्यांचं जीवनचरित्र का आहे आणि ते कसे घडले हे समजावण्याचं, त्याबरोबर काही लोक आपले उडी मारूशे आपले फक्त हौशेपोटी जातात पण भ्रमण्यास होतो, तर त्यांनाही मार्गदर्शन व्हावं यासाठी ना म्हणून माध्यमभूषण ह्या नावानं जे माध्यमभूषण ज्यांना आपल्याला म्हणता येईल अशा प्रकारच्या काही ठराविक व्यक्ती, मला वाटते किती ह्याच्यात आहेत, काहीतरी छत्तीस लोकांचं आणि ह्या सर्व विविध क्षेत्रामधले तर त्यांचं हे समाजभूषण त्यांना देता येईल.
छत्तीस जण आहेत सर. आणि वृत्तपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन, चित्रपट, सोशल मीडिया, देश विदेश.
तर अशा प्रकारचे व्यक्तींचं चित्र रेखाटलेलं आहे, तिथून आपल्याला शिकता येण्यासारखं आहे. आणि म्हणून या देवेंद्र भुजबळ साहेब मला हे पुस्तक दिलं, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या ह्या पुस्तकाचं आणि त्यांनी इतर लिहिलेल्या सर्व पुस्तकांना मी शुभेच्छा देतो आणि भावी काळामध्ये आपण असंच कार्योत्तर चांगलं करत काम करत राहा अशा शुभेच्छा देतो.